तर फ्रेंड्स, तुमचे भरपूर जणांचे क्वेश्चन होते की मी कुठं काम करते, कुठं काम करते. तर चला, आज मी तुम्हाला दाखवते मी कुठं काम करते ते. तर फ्रेंड्स, हे आहेत आमचे वर्कर, आमच्यासोबतचे काम करणारे. अरे ये तो मैं किधर काम कर रही हूँ विश्वा, बता तू.
Shitoda automotive.
Honda showroom में, yes.
Honda showroom.
Honda showroom में मैं काम कर रही हूँ और ये हमारे इधर का वर्कर है, ये मैनेजर है हमारे मैनेजर सर. इधर बघा, इकडे बघा.
मैं मैनेजर.
तुमच्या सर्वांचा आता इंतजार संपलाय बरं का, कारण मी आता सांगत आहे तुम्हाला की मी कुठे जॉब करते ते. तर बऱ्याच जणांना माहीत झालेलं होतं युनिफॉर्मवरून वगैरे. तर मी होंडा शोरूममध्ये जॉब करते बरं का. आणि हे जे शोरूम आहे ते सिंहगड रोडला एकमेव ॲथोराईज शोरूम आहे बरं का, म्हणजेच कंपनी थ्रू, ब्रोकर वगैरे नाही. म्हणजे इथं फक्त आपल्याकडे होंडाच्याच गाड्या विकल्या जातात. काही ठिकाणी सर्व प्रकारच्या गाड्या विकल्या जातात नाव होंडाचं देऊन, तर तसं काही नाही, फक्त आपल्याकडे कंपनी थ्रू दिल्या जाणाऱ्याच गाड्या विकल्या जातात. तर आता तुमच्या सगळ्यांना कळलंच असेल की मी कुठे जॉब करते ते बऱ्यापैकी. आणि तुम्हाला जर गाडी घ्यायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा मला. कमेंट्समध्ये जरी विचारलं तरी मी सर्व डिटेल्स तुम्हाला प्रोव्हाइड करेनच. योग्य दरात तुम्हाला आपल्याकडे गाड्या मिळतील. आणि या शोरूमची मेन गोष्ट म्हणजे शोरूमसोबतच आपल्याला बॅक साईडला अटॅच सर्व्हिस सेंटरसुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व्हिससाठी सुद्धा कुठे बाहेर वगैरे जायची काही गरज नाही आहे. इन फ्युचर जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तरी तुम्हाला कुठे दुसरीकडे जायची गरज नाही. आपल्या शोरूममध्येच तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातील. त्यामुळे नक्की व्हिजिट करा आमच्या शोरूमला. गर्दीवरून तर तुम्हाला समजलंच असेल की किती सेल होतो आमच्या गाड्यांचा, कारण भरपूर प्रमाणात लोक येतात. कारण ब्रोकरकडून घेण्यापेक्षा कंपनी थ्रू घेतलेलं कधीही चांगलं, कारण तुम्हाला इन फ्युचर जरी काही प्रॉब्लेम आला तरी तुमचे प्रॉब्लेम कंपनी थ्रू सॉल्व्ह होतात. पण जर ब्रोकरकडून घेतलं तर एकदा गाडी विकली की अंग काढून घेतात सर्वजण. तर फ्रेंड्स, सध्याच आमच्या सगळ्यांचं जेवण चाललंय. पार्सल मागवलेलं. किती गर्दी, खूप खूप लोक उठले, खूप भयंकर, काही करू शकत नाही. आमचे मॅनेजर पण कंटाळे चावी घेऊन गेले. मी व्हिडिओमध्ये बोलत हा ना, खूप कंटाळा आलाय, खूप भयंकर.
तर बाकीच्या डिटेल्स मी देते आणि आपल्याकडे भरपूर साऱ्या ऑफर्स आहेत. कोणाला गाडी घ्यायची असेल पुण्यामध्ये तर नक्की कॉन्टॅक्ट करा आम्हाला. तर फ्रेंड्स, तुम्हाला तर समजलंच की मी कुठे जॉब करते. स्वतः आम्हाला क्वेश्चन करणार नाही कोण की मी कुठे जॉब करते सांगा मला प्लीज प्लीज, जॉब कुठे करते सांगा. आज मी डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे. तर शितोळे ऑटोमोटिव्ह म्हणून आपल्या शोरूमचं नाव आहे. खडकवासला साईडला किंवा सिंहगड रोडने जरी तुम्ही जात असाल तरी नक्की कधीही आमच्या शोरूमला व्हिजिट करा. शितोळे ऑटोमोटिव्ह म्हणून शोरूमचं नाव आहे आपलं. पूर्ण वीक शोरूम ओपन असतं आणि आम्हाला मंथमध्ये 4 सुट्ट्या असतात असं नाही, फक्त घेतो आम्ही, आपली इच्छा असेल त्यावेळेस घ्यायची. मंथमध्ये 4 पगारी सुट्ट्या असतात तर घेतो आम्ही कधीही. हा युनिफॉर्म आहे शोरूमचा. युनिफॉर्मवरूनच मला भरपूर जणांनी कमेंट्स केले, तू honda showroomला काम करतेस ना, तर हो.